बघा, y हा x दुप्पट आहे आणि z तिप्पट आहे. जर z बरोबर 2 तर पुढील बैजिक राशीची किंमत किती? बैजिक राशी y अधिक z बराबर किती? प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लेकरांनो, प्रश्न आहे y हा x दुप्पट आहे आणि z तिप्पट आहे, z बराबर 2 तर y अधिक z बराबर किती? आता हा y लक्ष द्या, x दुप्पट आहे ही मांडणी लक्षात घ्या, x ची दुप्पट 2x आणि हाच y गणित म्हणते z तिप्पट आहे. मग ही मांडणी z ची तिप्पट दर्शवायची कशी, तर 3z. परत गणित म्हणते z बराबर 2, zचं मूल्य 2 आहे, यावरून या yचं मूल्य किती आपण काढू शकतो. Y बराबर 3z, याचा अर्थ 3 गुणिला z ची किंमत किती आहे हो 2, हा गुणाकार 6, ही किंमत आहे y ची. लक्ष द्या, y ची किंमत 6 मिळाली, यावरून आपण आता x ची किंमत काढू शकतो. Y बराबर 2x मध्ये y च्या ठिकाणी y ची किंमत 6 मांडा, 2x समोर. आता 6कडे येताना 2 भागीला स्वरूपात मांडावे लागतात, समोर एकटे x, हा भाग 3 न गेला, x ची किंमत 3. लक्ष द्या. आणि गणित म्हणते पर्टिक्युलर प्रत्यक्षात z ची किंमत 2 आहे. बैजिक राशी y अधिक z बराबर किती? y ची किंमत लेकरांनो 6, लक्ष द्या, आणि z ची किंमत आपल्याला प्रश्नामध्येच दर्शवली 2, मग ही बेरीज हे या प्रश्नाचं उत्तर. y अधिक z बराबर 8 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. बैजिक राशी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.